नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी महाशिवरात्रीनिमित्त घृणेश्वर मंदिरात आज दर्शनासाठी भाविकांच्या रांगा आज महाशिवरात्रीनिमित्त घृणेश्वर महादेव मंदिरामध्ये भाविकांची गर्दी झाली असून लांबपर्यंत दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली आहे दर्शनासाठी दोन तास वेळ लागत आहे आज महाशिवरात्रीनिमित्त वेरूळ येथे बाद्रा ज्योतिर्लिंग घृणेश्वर महादेव मंदिरामध्ये भाविकांच्या रंगाच रंगा लागल्या असून गर्दी होत आहे या ठिकाणी आमचं दर्शन सकाळी सकाळी खूप छान झालं आणि व्यवस्थापन एकदम छान आहे तरी सर्व भक्तांनी गर्दी करू नये आणि सर्वांचं दर्शन व्यवस्थित होणार आहे घाई गडबड करू नये आरामात सगळ्यांनी दर्शन घ्यावं आणि दर्शनाचा लाभ घ्यावा धन्यवाद सर्वप्रथम महाशिवरात्री निमित्त सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत आणि त्यांना शुभेच्छा या ठिकाणी मर्दी मंदिर व्यवस्थापनाची जी व्यवस्था आहे ती अतिशय छान आहे पण गर्दी जी आहे ती खूप आहे त्यामुळे भाविकांनी सुद्धा जर व्यवस्थापन समितीला जर सहकार्य केलं तर सगळ्यांचे दर्शन अगदी व्यवस्थित होईल आणि दर्शन सगळ्यांचे छान आणि सुरळीत होते आहे तरी लाईन आता अगदी म्हणजे सकाळच्या वेळेला सुद्धा लाईन तीर्थापर्यंत गेलेली आहे त्याच्यामुळे दर्शनाला फार वेळ लागणार आहे आणि दिवसभरात पण प्रचंड गर्दी होण्याची शक्यता आहे मी योगिनी गणेश वाघमारे ृष्णेश्वरांच्या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी आज दर्शन करून अत्यंत कृतकृत्य वाटतोय संपूर्ण भारतीय संस्कृती जी जगामध्ये अत्यंत श्रेष्ठ आणि उन्नत संस्कृती आहे आणि इथे शास्त्राच्या दर्शनाच्या शास्त्र ही तेवढंच महत्वाचं आहे आणि वैदिक सनातन धर्मामध्ये बारा ज्योतिर्लिंगाला अत्यंत महत्वाचं स्थान दिलेले आहे आणि देवगिरी भागातल्या या दृष्णेश्वरांच्या सानिध्यामध्ये आज संपूर्ण भारतातून प्रत्येक तोपऱ्या मधून जे आहे भक्त इथे येतात अत्यंत शांततेने दर्शन घेऊन मनोकामना ते पूर्ण करून घेत आहेत आणि भक्ती आणि शक्ती हा भारताचं अत्यंत वैशिष्ट्य आहे आणि या भक्ती आणि शक्तीचा जो भाव जो आहे प्रयागराज मध्ये कुंभमेळामध्ये सगळ्यांना पाहायला मिळतोय आणि परोपकाराय वहन परोपकाराय फलंतक्ष परोप शरीरं कुठल्याही धर्मामध्ये परोपकारासाठी शरीर दिलेली आहे मनुष्य जन्म आलेला आहे असं कुठेही म्हणत नाही फक्त आणि फक्त भारतीय संस्कृतीमध्ये सर्व सुखन सर्व संत निरामया सर्व भद्राणी पश्यंत महात दुःख भाग भवेत् सर्वांना सोबत घेऊन जगणारा जो नागरिक आहे जो भक्त आहे तो फक्त आणि फक्त सनातन धर्मामध्ये आहे आणि अशा सनातन धर्मामधल्या आज भारत ज्योतिर्लिंगापैकी विष्णेश्वर ज्योतिर्लिंगामध्ये अत्यंत शिस्तीनं आणि गर्दी असताना सुद्धा अत्यंत नियमबद्ध जेव्हा दर्शन घेत आहे भाविक भक्तांनी असेच आणखीन जास्तीत जास्त जो आहे सगळ्यांनी दर्शनाचा लाभ घ्यावं भाऊ भक्तांनी शांततेने दर्शन घ्यावं आणि हिंदू राष्ट्र म्हणून घोषित होण्यासाठी अविलंब जो आहे त्याचा प्रधानमंत्री लक्ष घेतील असं आम्हालाही वाटतो आणि हिंदू राष्ट्र होणं हा काळाची गरज आहे मी डॉक्टर विरपाक्ष शिवाचार्य महाराष्ट्र वीर सेव लिंगला शिवाचार्य सभेच्या राज्याध्यक्ष म्हणून मी सेवा करत असतो Thank <laughs> you.